नमस्कार मंडळी, तर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या चॅनलमध्ये म्हणजे Sahil kokankar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मी साहिल जाधव तुमचं स्वागत करतो. आणि टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आम्ही कुठे चाललो आहे. आणि माझ्यासोबत अजून दोघं जण आहेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच पुढे पुढे जाऊन. आणि आता मी चाललो आहे dahanu मधील जी mahalaxmi mata आहे तर तिथं दर्शन घ्यायला. सध्या मी विरारमधून थेट, तर चला आता आपण स्टेशनला जाऊया. स्टेशनला आता सूरज आलेला आहे, सनी पण येईल, मग तिथून आपला पुढचा प्रवास असणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे, कारण की आज दोघं जण पण आहेत, पण अजून एक होता सूरज, सूरज नाही संजू, तो आलेला नाही, त्याच्यामुळे थोडा कॉमेडी सुटणार आहे, तरी पण आपण बघूया. चला भेटू आता ते स्टेशनला. हा बघा, हा सनी आहे इथं, हा शर्टवाला. हा बघा, हा बघा,
dahanu.
लवकर बोला, आम्हाला इथं फसव. इकडची मेमो ट्रेन आहे आणि आता आम्ही त्या ट्रेनने जातोय. गर्दी आहे खूप, आम्हाला काय बसायला भेटलंही नाही. इकडे गप्पा गोष्टी चालू झाल्या.
आता आम्ही पोचलेलो आहे dahanu मध्ये आणि मस्त आता फ्रेश वगैरे झालेलं. आणि आता इथून कसं जायचं आहे काय माहीत नाही आम्हाला पण, तर बघूया आता. बघा इकडं फ्रेश होतात अजून. तर चला बघूया आता इथून कसं जायचं आहे. बघा आता इकडं पाणी घेतोय आम्हाला, गार पाणी भरून घेतोय. गार आहे काय सनी?
थंड.
तू बघतोयस काय पण त्याच्यात?
थंड आहे बघू.
पाणी पिऊन काय dahanu रेल्वे स्टेशन आहे. बघा स्वच्छता बघा इकडची एक नंबर आहे. पूर्ण परिसर असा एकदम क्लीन आणि स्वच्छ आहे. आणि आता बिस्किट खातो आम्ही, बिस्किट खायला. तिथून आम्हाला जायचं आहे mahalaxmi मंदिर विचारायचं आहे. मंदिरं दोन आहेत, त्यातला आता कुठे जायचं ते आपण विचारूया. आता आम्हाला एक डमडम भेटलं, ह्याच्यातून जायचं आहे आता. बघा आम्ही पाठी बसलोय आणि सनी पुढं बसणार आहे. सनी कुठं बसणार? सनी, ए सनी जा चल. हा dahanuचा हायवे आहे आणि इथे हायवे टचच इथे हा वरती गडावरती जो mahalaxmiचा गड आहे तो हा वरती रोड गेला आहे. आणि इकडे पुढे ते एक हायवेला एक मंदिर आहे खाली. आपल्याला आता इकडे वरच्या मंदिरात जायचं आहे, जे वरती गडावरती मंदिर आहे ना तिकडे जायचं आहे. बघा हा एंट्रन्स आहे. जायचं इथं काहीतरी घेत आहेत. काय घेत आहे रे?
पोट भरलं.
पैसे.
घेऊ पाणी बॉटल घेऊया.
हां
एक पार्सल आपल्याला.
इकडं खाऊ आहे सर्व बघा. इकडं घरं बघा एकदम मस्त अशी जुन्या टाईपची घरं आहेत मातीची. असं वाटतं एकदम गावाला आलं असं फिलिंग आहे एकदम प्रॉपर. ऊन पण नाही जास्त, एकदम मलब आलं आहे मस्त. हे बघा इकडं तर एकदम मळब आहे, मस्त असं वातावरण झालेलं आहे. इकडे यांची मस्ती चालू आहे. तर चला कोंबडी बघा, कोंबडी बघा. आणि घेतोस काय? हे बघ समोर बघ.
हे बघा.
पाणी बी मस्त आहे.
पाणी कसं काय?
अरे पिलकरी नाही सनी.
नदी फक्त एक डबरा खाल्लास ना तरी नदी लागेल.
हे धरणाचं पाणी वाटतं माझ्या मते तरी.
हे बघा, आपल्याला इकडं वरती जायचं आहे.
धरण मस्त रे डोक्या, आपल्याकडे असं नाही गाड्या.
घर घ्यायला
इकडं वरती जायचं आहे आपल्याला, म्हणजे एवढ्या पण वरती नाही जायचं एकदम टोकावरती. इथे एक मंदिर आहे इथे खाली बघा, मला दिसते काय माहिती नाही. बघा इथे एक मंदिर आहे, तिथे जायचं आहे आपल्याला. हे घर बघा एकदम इकडं मातीची घर आहेत मस्त. आणि आता आपल्याला असं वाटतं एकदम गावाला आलेलं आहे. सनी खेळूया आता इथंच, स्टंप बी आणायला पाहिजे होते, असं ओपन खेळलेलं असतं.
अरे भारी आहे.
पावसाळ्यात इकडं पाणी भरत असेल माझ्या.
फक्त अरे मासे चढतात इकडं. काळी
तो काळवा मस्त होता, मला नाही आवडला.
ह्याला पण तो ह्याला लागला असेल, धरणाला लागला असेल तिकडं.
तो वरून धरणावर पाणी कसं करू
धरण असेल, धरणाला लावून आतमध्ये घेतलं असेल.
असं वाटतं टिकलेश्वरला चाललोय,
हां अरे
हे आता इथून की इथून
टिकलेश्वरला चाललोय असं वाटतंय.
रस्ता लागेल बोलला कुठंतरी, चल इथनंच जाऊ कुठंतरी.
माकडे पण गेले.
फुलं मस्त जायसारखी आपलं.
तिथं बेड घातला ना.
काय बोलता सनी ह्याला?
त्या फुलांची नाव काय? कागदी फुलं.
कागदी फुलं बोलतात.
हां कागदी फुलं.
कोंबडी चांगली.
हे बघा, हे बघा इकडे पिलकरीन लागले पाठीच, कुठेतरी पिल्लं असतील रे.
एक हे बोल
त्या कागदी फुलांना तुमच्या इकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा.
तो बघ तिथून चढायचं वरती, तो बघ
हां तो बघा, तो तिकडे गेट आता आम्हाला दिसला आहे. आम्ही चुकलेलो तर वाट.
पोरगी पण
तुम्ही जर आल तर तिथून जो रोड आला होता सरळ, त्या रोडने जायचं सरळ, बरोबर तिथे जा आहे, ते वरती गेट आहे.
आपल्या गावात
आज वार तर चांगला होता, पण आपण आता चाललो आहे मंदिरात.
भाऊ.
हा बघा, हा इथला एंट्रन्स आहे, इथपासून स्टार्ट होतो वरती जायला. तर चला आपल्याला आज सुरुवात झालेली आहे आपली वरती जायला. आपले दोन सवंगडी ते बघा पुढे आहेत. इकडे बघा उसा सरबत वगैरे आहे.
हा रस्ताच वर जातोय वाटतं. आपण रानात ना बघितलं होतं रे.
रान बाजूला
रानात वांड गेले, शॉर्टकट गेले असेल कुठं म्हणजे.
मग
विचार तरी जंगलातून मला नको.
बरं पडलं असतं आपल्याला सावली सावली माहिती.
हा मग सावलीनच.
सावलीन बरंच पडलं असतं, हरवलं असतं तर.
ते कोणतरी बोललं.
थंडवाला ते पाणी.
10 मिनिटाचं फक्त अंतर आम्ही पार केलं आहे आणि हे इथंच दमलेत. हे बघा
दमलेच नाही, दमलो दमलो दमलो.
मी पण चालू शकतो अजून.
संपले हवा आमचे.
ठीक आहे, ही राहू दे.
नको ही ती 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 अशी सिस्टीम मध्ये
ऊन आता जरा वाटायला लागलंय.
सिस्टीममध्ये
इकडे बघा पाणी बिणी पियाला लगेच सुरुवात.
बाईक येते, बाईक करून जावा. पिक्चर आहे आता
समजू वाटलं मला तो.
संजय गावाला गेलाय.
तू खायला काय काढतो सगळं?
काळ खायला मेल्या.
काय काढतो काहीतरी.
तर आम्ही आता निघायला आहे परत.
मार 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 मार.
पाणी वगैरे पिऊन थोडं खाल्लेलं, कारण सकाळपासून काय आम्ही खाल्लेलं नव्हतं, त्याच्यामुळे खाल्लेलं नाही. आता परत निघालेलं आहे. चल आम्हाला जायचं आहे जंगलातून थोडं ॲडव्हेंचर टाईपमध्ये,
जंगलातून पण आता कळलं की हे जंगल आहे.
आणि आम्हाला असा रोड भेटला आहे आता. हा बघा पाठी रोड बघा कसा आहे, असा रोड नको आहे आम्हाला.
ती
हा बघा हा एंट्रन्स आहे वरती आल्यानंतरचा, जिथून पायऱ्या चालू होतात. तिथे एक छोटंसं फोटो लावलेला आहे mahalaxmi मातेचा. आता इथून तर पायऱ्या चालू झाल्यात. आपल्याला ऑफ रोडिंग आहे ना जो रोड, तो त्या साईडून आहे, म्हणजे त्या साईडून ॲडव्हेंचर टाईपमध्ये थोडा. तर उतरताना आपण तिकडून उतरणार आहे, आता जाताना आपण इकडून जाऊया. इकडे बघा ह्या साईडला तुम्हाला उन्हातून जर आलात, आता जसे आम्ही आलो तसे, तर तुम्हाला उसा सरबत पाण्याची बॉटल वगैरे मिळतील. शक्यतो स्वतःचे घेऊन या एक्स्ट्रा, कारण अशा बाहेरच्या ठिकाणी गेलात ना तर खूप महाग भेटतात. बघूया चला वरपर्यंत आता पायऱ्यात पायऱ्या चढायच्या आहेत. मित्र आला
पिंट्या
पिंट्या पिंक पायऱ्या बघा पुऱ्या उभ्या आहेत, वरनं लोक येतात बघा
पिंकी आहे. आई सर चालली तुम्हीच जमले.
जवळ हे बघा. आणि आम्ही ती बघा ती किती फास्ट चालली, आणि आम्ही इकडे हे बघा आमचे झाले संपले.
भाकरी खाऊन
दमला.
तुम्ही अजून थांबलो.
अरे गप रे. परत एकदा दम खाऊन आम्ही परत एकदा निघाले पुढच्या प्रवासाला जोशात.
पुढचा प्रवास.
बघा इकडे जोश बघा आता.
दम खाऊन नाही, रेस्ट करून आम्ही परत प्रवासाला सुरुवात करत.
हे बघ सनी काय खाऊन?
दम खाऊन
दम खाऊ.
हा
किती खाल्लास?
पाव किलो.
दम खाऊन रेस्ट बिस्ट नाही आपण.
पाव किलो खाल्लेला. आणि
कमाई बघ ह्याची फुलं.
कमलाची फुलं, कमलाची फुलं, कमलाची फुलं आहेत.
कमाईची फुलं. दहाची तीन आहे
घे
दहाची तीन घे सनी.
कशी दे.
घे.
सुट्टी का नाही?
माझ्याकडे सुट्टी नाही, मी ऑनलाईन आहे.
जीपे कर. सनी तुला आवडेल ते घे.
ही छोटी ताई इकडे विकते.
खोलीला गेलो असता.
नको नॉर्मल घे.
घे चालेल कसं पण घे.
ताई एक दे ना, येत नाही ते. नाही, ते पाहिजे मला.
ह्या दोघी जणी आहेत.
ठीक आहे.
અરે આગળ બહુ મળે બધું જ.
म्हणजे
ठीक आहे ना ती.
हां
पाहिलं घेतलंस काय? पानं पडलं का?
नाही बरोबर.
काय हे बघा, आता आम्ही कमलाची फुलं घेतलेली आहेत. सनी दाखव.
ते बघा.
देवीसाठी आम्ही कमलाची फुलं घेतलेली आहेत, तीन घेतलेली आहेत, तिघांसाठी एक एक आहे. काही इथे करवंद आहेत, कच्चे आहेत पण आम्हाला दे.
घे.
मला अच्छा हिरवी आहे.
हे बघा हिरवे आहेत, ते एक पडलं.
गुच्छा काढतो.
पिक्क असेल ते. राहू दे राहू दे, पडशील बिडशील.
मेहनत बघा, ते करवंद काढायला मेहनत बघा.
लोक
गावाला जायला भेटत नाही ते इकडं खातोय.
मस्त.
हे बघा किती दाखव
दाखव. आणि इकडे आणि इकडे. आता खाऊ दे जरासं.
कुठे गेलं. हे बघा बिचारे एकटाच आहे,
हे काय
पिल्लो आहे छोटस.
त्याला त्या घरातले सोडून गेले वाटतं.
मोबाईल नेणार आहे? पिंट्या इथं पण पिंट्याच आहे. साहिल मोबाईल घेऊन जायला.
काय घे त्याला.
कुठे गेलं? हे बघा
सनीच चापटवील ना अशी.
बटवान आहे बटवान मध्ये.
काका आहेत, उन्हातनं करपाटलेत, कंटाळलेत. इकडे त्यांचा पोरगा आहे छोटा, तिकडे मोठा पोरगा पाणी पितोय आणि इकडे काकी बसले. मस्त ते एकदम फॅमिली एकदम चिल मारतात. हे बघा इकडे त्याच्या काकाची पोरं आहेत दोन, ती पण एकदम चिल मारतात. तर आता इथे मंदिर आलेलं आहे जवळ, चला पटापट जाऊया. फोटोशूट वगैरे झालं आहे आता आमचं, मस्त फोटो वगैरे काढलेले, ते तुम्हाला बघायला मिळतील इंस्टाग्रामला, Sahil_kokankar अशी इन्स्टा ID आहे, ते तुम्हाला खाली मिळेलच. आणि सनी धामणे, सूरज पवार अशी यांची ID आहे, ती पण तुम्हाला देणंच. तर त्यांच्या इथे पण इकडं बघा बोंड आहेत, नको नको मस्त इकडे आहे बघा. चिल मारत. ए सूरज बंद कर ना. इकडं उसाचं सरबत वगैरे आहे मस्त, थंडगार होण्यासाठी, पण आम्ही काही घेत नाही. हो का, इकडचं
जायचं
परिसर बघा एकदम वरतून एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे, खूप मस्त वाटतंय. आणि हा इकडं वरती हा mahalaxmi gad आहे, हा तिकडं जाण्यास सक्त मनाई आहे. बघा इथं बोर्ड लावलेला आहे, mahalaxmi गडाच्या टोकावर जाण्यास सक्त मनाई आहे, कारवाई करण्यात येईल.
इथं डोंबुल इथं
सनीला जायचं होतं तिकडं वरती, पण आता नाही, कॅन्सल केलेलं, जायचं कॅन्सल केलेलं आम्ही.
सनीला जायचं
हा बघा हा तो गड आहे, किती जवळ आहे बघा आपण, पण तिकडं वरती नाही जाऊ शकत,
सक्त मनाई
सक्त मनाई आहे कारण. आणि आता इथं आपलं मंदिर आलेलं आहे. जवळपास आमचा एक 1.5 तासाचा प्रवास झालेला आहे.
संपलेला आहे.
आता उतरताना आम्ही दुसऱ्या वाटेने जाणार आहे, इकडून नाही येणार आहे. जिकडून यायचं होतं तिकडून आता उतरणार आहे आम्ही.
हाय
दमलो दमलो. तुम्हाला इकडं दुकानं लागतील, वाटी वगैरे इथून तुम्ही घेऊ शकता. हे बघा,
चिपळूण आम्हाला बिन भेटले बसला. चल नंतर
नको चल. तर त्या साईडने आता जेव्हा आम्ही उतरणार आहे तिकडून जर आलं तर तुम्हाला दुकानं डायरेक्ट वरतीच मिळणार, पण ह्या साईडने आम्ही शिडीने आलो तेव्हा दुकानं बऱ्यापैकी होती. बघूया. हे बघ इकडे
मला भेटून जाईल.
मस्त असं मोगऱ्याचा वास येतोय, मोगऱ्याचे गजरे आहेत. हे बघा, हां ओरिजिनल वास नाही येत आहे.
ओरिजिनल वाटतं नाही
हा मोठं असं. हो सूरज, घेतलंय घेतलंय.
इथं काढा, तिथं काढा, तिथं काढा.
कुठं काढा? हां इथं काढूया.
हो,
हे बघा इकडे अशी सर्व दुकान आहेत.
तुमचं स्टॉल आहे ते
इथे आता आम्ही चप्पल काढतोय. तर शूज शेवटचे नाही झाले पाहिजे तिथं, शेवटचे नाही दिसले पाहिजे तिथंच.
बिना चपलाच जावं लागेल.
आणि तर मग आम्हाला बिना चपलाचा रिटर्न प्रवास करावा लागेल.
व्हिडिओ बंद कर, चपलाचं बंद.
थांब जरा, जाऊ दे. अरे शेवटची बघतलेली आहे रे.
येऊन देऊ.
ते आता आम्ही एक वाटी घेतलेली आहे, हे बघा.
पैसे घे.
तर चला कुठून जाऊया? तर येताना परत इथे यायचे. तसं नाही आहे धर. तर आतमध्ये दाखवता येणार नाही, बाहेरूनच तुम्हाला दाखवतो मंदिर. हे बघा इकडे हे मंदिर आहे. तर पाया पडून येतो आणि तुम्हाला दाखवतो. चला. हे बघा असं आम्हाला इथून आतमधून वाकून वाकून जायचं आहे. बघा असं वाकून यायचं आहे.
चालू नाही की. ओम शांती शांती शांती. झालं, जाऊया.
हे बघा इथे एक मंदिर आहे. अरे तिथनं चल डायरेक्ट बाहेर.
आता काय पण जाऊ शकतो.
इथून असं वाकून वाकून यायचं होतं खाली. ते चुकून माझ्याकडून व्हिडिओ चालू करायचेच राहून गेले. हे बघा ही देवी आतमध्ये.
पेपरमिंटचे गोळ्या आहे.
हे सरळ सांग.
काय काय
आपण तू म्हणते काय राम लक्ष्मण सीता.
हां ह्या साईडला बघा, ह्या साईडला राम लक्ष्मण सीता, अंबे माता आहे, गणपती, mahalaxmi mata आणि त्यानंतर सरस्वती.
लक्ष्मण गणपती, त्याच्या बाजूला पण आता गणपती आहे.
आणि इथे ह्या साईडला हे आहे काय ते शंकराची पिंडी. चला हे बघा हे टेरेस आहे, हे कळस आहेत. हे बघा इकडं.
याला दे नारळ दोन. काय
आणि हे बघा हे सर्व ते आहे मस्त असं. वरतून व्ह्यू बघा टेरेसवरचा, काय वाटतंय बघा एकदम. हे पूर्ण असं palghar dahanu आहे.
मीच आहे इथून मी बघ कुठे गेलो. हायवे कुठे दिसणार?
तो वरचा गड तुम्हाला दाखवतो एकदा.
महाजवळ आहे.
हो का, तो हा इथं वरती गड आहे. पौर्णिमेतून इथं वरती ना, चैत्र पौर्णिमेला कोणत्या तरी ना इथे वरती झेंडा वगैरे मशाल वगैरे पेटवतात पुजारी. तर चला आता निघतोय आता थोड्याच वेळात आम्ही इथून. तर निघणार आहे थोड्याच वेळात, कारण की ऊन पण वाढलेलं आहे आणि पाय पण आता इथे वरती भाजायला लागलेत. तर मस्त असे दर्शन वगैरे झालेलं आहे, प्रसादी वगैरे आहे.
तो एकच वस्तू आहे.
तो घाबरवते सर्वांना बघा, तो पळवतोय सर्वांना.
तो मेन आहे वाटतं त्यांचा, मेन आहे त्यांचा.
मेन आहे,
म्हणून ते त्यांना बोलतोय चल वरती
अध्यक्ष आहेत ते इकडचे.
हा.
जात.
हा अध्यक्ष आहे हा इकडचा. गेला तो वरती, वरती गेला, घाबरले सर्व त्याला, पळवून लावलं.
सर्व घाबरतात त्याला.
हो का, हा जो कुत्रा आहे तो भटकंती एक प्रवास त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आहे, काळू. जर तुम्ही व्हिडिओ त्यांची बघितली असेल इकडची तर तुम्हाला माहीत असेल तो कुत्रा. तो कुत्रा मला दिसला, मी विचार केला होता की तो मला कुत्रा दिसला पाहिजे.
ती कुठे वाडी गेली आहे? टेरेसवर? इकडेच गेली ती टेरेसवर.
आमचा आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आम्ही आता निघालो आहे इथून वरतून. मस्त असं ठिकाण आहे. जर तुम्ही देखील येणार असाल तर नक्की या, नक्की भेट द्या या ठिकाणाला. आणि जे वयस्कर वगैरे आहेत त्यांनी पायरीचा मार्ग बेस्ट आहे. आता आम्ही बघतो इकडून कसा मार्ग आहे तो आणि तुम्हाला सांगतो. नाही इकडून नाही, इकडून इकडून.
चल इथून बघू तरी आतमध्ये, आतमध्ये बघू. गचके का रे यार?
तर बघा इथं कसलं तरी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर मस्त. ए इथंच बसूया जरा आणि खाऊया आपला खाऊ. नको नको नको, अजिबात नको.
पायड्यावर.
तर बघा इकडं माकडं वगैरे आहेत असे. हा बघा बारका झाला, हा बघा. हा बघा.
आला आला आला.
जा ना जा ना जा ना.
हे दे, याची बेचकी घे याच्याकडे.
हा? तू त्याच्या एरियामध्ये येऊन त्याला हे करतोस काय? हा
असं मारायचं ना
तो सनीवरती हे करतोय, चिडला आणि घाबरला सनी.
बागेला.
तर चला आम्ही आता निघालोय इथून. सनी घाबरून सनी निघाला. काका बघा बॅचकिन मारतायत त्यांना. बघूया काकांचा नेम लागतो काय. नाही, नेम काय लागत नाही. काकांचा नेम लागत नाही. दगड गेली वरती.
असा सीन आहे इथे खायला बसलो ना साहिल, अशी वाटे लाईन लागेल खायची.
चला इथून येऊ पण शकता, जाऊ पण शकता, अशी वाट. आता बघूया काकी दुकान उघडत आहे नाही. हे अशी असं यावं लागेल. जर जास्त जर तुम्ही वयस्कर लोक जर येत असतील ना तर तुम्हाला इकडून यायला थोडा प्रॉब्लेम होईल. पण इथून धरून धरून जायला ही रेलिंग दिलेली आहे, तरी पण घसरडीची वाट आहे थोडी. येता जाताना थोडं सावकाश या. कुठं आहे रे? तर चला आता हळूहळू आपण पण जाऊया आता खाली. भेटू आता डायरेक्ट खालीच. चला ऊन पण वाढलेलं आहे खूप, पटापट उतरूया. चला आलेलं आहे खाली. घेऊया. बघा काय करताय.
घे घेऊया घे
उसा उसा हा
जीपे असेल ना त्याकडे.
माझ्याकडे आहेत ना सुट्टे माझे.
माझ्याकडे घे घे चल घे चल.
हे घे.
75 रुपये.
मस्त आता उसाचा सरबत पिऊया. तर बस इथं ना कुठंतरी, इकडं तिथं बस.
सनी पार्सल,
सनी दोन सन दोन सनी दोन पार्सल सनी घेतो इथं.
सनी दोन पार्सल.
हे बघा मस्त असं मांडव घातलेलं आहे इथं मस्त सावलीसाठी. मस्त वाटतं एकदम गारगार.
सनी
असं गावाला आपण
मे महिन्यात
मांडव घालतो ना तसंच एकदम आहे. वाड्या बिड्यात घालतात तसं. तिकडं पण आहे. इथं मंदिर आहे माहीत आहे. इथे एक मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवतो. उसाचा रस पितो तुम्हाला मंदिर दाखवतो. पाया पडूया आपण.
हा बघा आपला सर,
सांडव नको हा, एक पण ते
सांडलं तर सांडलं ते तुला घे.
इकडे सांडणार दोन पकड पकडलं.
हा बघा आला घेऊन मस्त असा कुठला धरतोय
खट्टा खट्टा याड एक नंबर आहे.
या उसाचा रस पियाला.
लांब पडलं.
आणि इथंच राहतोस काय, कामाला राहतोस काय इथं? हा एका ग्लास मग तुला 10 रुपये.
लय लांब पडलं आपल्याला, लय लांब पडलं.
हा अरे इथं राहा ना, हे बघ इथं राहशील बाजूला.
मंदिर आहे.
हा ते मंदिर आहे अन्नपूर्णा देवी.
ओम
हे बघा पहिली पायरी पहिले दर्शन अन्नपूर्णा महालक्ष्मी आईचं
पहिली पायरी
सुरू झाले किती
मंदिर आहे ते.
75
चल सनी, चल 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 चल.
25 रुपये 25 मला 25 बोलला.
20 रुपये. अरे पण सनी, अरे तू 100 रुपये the less ना, मग त्यांना 60 रुपये का परत दिला?
60 दिला.
तर आमचा प्रवास झालेला आहे आणि आम्ही आता dahanu रेल्वे स्टेशनला येऊन पोचलेलो आहे. आता इथं काहीतरी खाणार. आमची थोडक्यासाठी ट्रेन चुकली सूरज मुलं. आता आम्हाला 3ची ट्रेन आहे, एक तासात आम्हाला इथं थांबायचं आहे आणि त्यामुळे मग आता आम्ही इथंच खातोय काहीतरी आणि मग निघणार. तर व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. हे
बाय बाय.
चला.